आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महापालिका निवडणुकांसाठी अर्ज माघारीची मुदत संपली. अनेक ठिकाणी बिनविरोध निवडणूक. उमेदवारी मागं घेण्यासाठी दबाव आल्याच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं मागवला अहवाल. बदलत्या हवामानामुळे होणारं पिकांचं नुकसान टाळण्यासाठी कृषी विभाग विकसित बियाणांचं वाण तयार करणार असल्याचं केंद्रीय कृषीमंत्र्यांचं आश्वासन. आणि 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं साताऱ्यात औपचारिक उद्घाटन. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. आता ठिकठिकाणच्या लढतींचं चित्र स्पष्ट होईल. अनेक ठिकाणी उमेदवारांना प्रतिस्पर्धी न उरल्यानं त्यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. अनेक ठिकाणी मुळातच एकमेव अर्ज आले होते, तर काही ठिकाणी छाननीत इतर अर्ज बाद झाल्यानं उमेदवार बिनविरोध आहेत. उद्या निवडणूक चिन्हांचं वाटप झाल्यानंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. उमेदवारी मागे घेण्याच्या घडामोडींमुळे ठाणे शहरात शिवसेनेच्या 5 उमेदवारांना प्रतिस्पर्धी उरलेले नाहीत. ठाण्यात शिवसेनेनं उमेदवारी नाकारलेल्या विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला होता. त्यांना राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं पुरस्कृत केलं असून त्या पक्षाच्या उमेदवार दीपा गावंड यांनी आपला अर्ज मागे घेतला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या गोवंडी विभागात समाजवादी पार्टीचे उमेदवार इरफान खान यांनी आपला अर्ज मागे घेऊन CONGRESS च्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपाचे 15 उमेदवार तर शिवसेनेचे 5 उमेदवार बिनविरोध ठरले आहेत. भिवंडी निजामपूर महापालिकेत भाजपाचे 6 उमेदवार बिनविरोध ठरले आहेत. जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पक्षाच्या 6 तर शिवसेनेच्या 6 जागा बिनविरोध झाल्या आहेत. त्यामुळे आता 63 जागांसाठी निवडणूक होईल. धुळे महापालिका निवडणुकीत आज अर्ज माघारीच्या अखेरच्या दिवशी भाजपाचे 4 नगरसेवक बिनविरोध ठरले आहेत. उमेदवारी मागे घेण्यावरून धुळ्यात मोठा वाद झाल्याचं दिसून आलं. देवपूर परिसरात 2 गटांमध्ये हाणामारीचा प्रकारही घडला. नाशिक महानगरपालिकेत बंडखोरांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले जावेत यासाठी नेत्यांनी मोठे प्रयत्न केले. सिडको विभागात हर्षा बडगुजर यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. अहिल्यानगर महानगरपालिकेत अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी महायुतीचे 5 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 682 अर्ज पडताळणीअंती वैध ठरले होते. शेवटच्या दिवशी 301 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे आता 78 जागांसाठी 381 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. राज्यात होत असलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीतल्या नामांकन प्रक्रियेत अनियमितता झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे.
या पार्श्वभूमीवर उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव, प्रलोभनं किंवा जबरदस्तीला बळी पडावं लागलेलं नाही याची खात्री करून घ्यावी आणि तसा अहवाल सादर करावा, असे निर्देश निवडणूक आयोगानं संबंधित महानगरपालिकांना दिले आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षांच्या उमेदवारांना अर्ज दाखल करताना धमकावल्याचा प्रकार अत्यंत गंभीर आहे. नार्वेकर यांचं वर्तन आक्षेपार्ह आणि आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. तसंच त्यांच्या कार्यालयातले तब्बल 70 अधिकारी आणि कर्मचारी नार्वेकर यांचे नातेवाईक असलेल्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचारात सक्रिय भाग घेत आहेत. या सर्वांवर आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. त्यांनी यासंदर्भात राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना पत्र पाठवलं आहे. MUMBAI महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमदार आदित्य ठाकरे आणि मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी आज दादर इथं शिवसेना भवनात MUMBAIतल्या उमेदवारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुंबईकरांसाठी विविध योजना आणि प्रकल्पांच्या घोषणा केल्या. यामध्ये घरकाम करणाऱ्या महिलांसाठी स्वाभिमान निधी, मनपा शाळांमध्ये कनिष्ठ महाविद्यालयं, सुरक्षित पार्किंग, स्वयंरोजगार, करप्रणाली, मोफत पाणी वीज, 10 रुपयात जेवण, तरुणांसाठी सहायता निधी, बेस्ट भाडं आदी सर्व समाजघटकांशी संबंधित घोषणांचा समावेश आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर सुरू केल्या जाणाऱ्या स्वाभिमान निधीअंतर्गत MUMBAIतल्या घरकाम करणाऱ्या महिलांना तसंच कोळी महिलांना 1500 रुपये दिले जातील. सर्व शिक्षण मंडळांच्या शाळा सुरू केल्या जातील, त्यात मराठी भाषा अनिवार्य असेल. जिथं जिथं MUMBAI महापालिकेचं पार्किंग आहे ते मोफत दिलं जाईल. 700 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ केला जाईल. MUMBAIत क्लायमेट ॲक्शन प्लॅन राबवला जाईल. 100 युनिटपर्यंत वीज मोफत तर पाण्याचे दर स्थिर ठेवले जातील. प्रत्येक प्रभागात मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार केले जातील, असं ठाकरे बंधूंनी जाहीर केलं. तपशीलवार निवडणूक जाहीरनामा येत्या 2-3 दिवसात जाहीर करू, असं आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या AIR news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बदलत्या हवामानामुळे होणारं पिकांचं नुकसान टाळता यावं यासाठी कृषी विभाग विकसित बियाणांचे वाण तयार करणार असल्याचं केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज नाशिक इथं सांगितलं. ते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या कृषी विज्ञान केंद्रात आयोजित कार्यक्रमात बोलत होते. आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या तृणधान्यांवर प्रक्रिया करणारे उद्योग उभारण्यासाठी योजना तयार केली जात आहेत.
सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी कृषी उत्पादनांचं प्रमाणीकरण करणारी स्वतंत्र यंत्रणा उभारली जाणार आहे, अशी माहितीही चव्हाण यांनी यावेळी दिली. मराठी भाषा आणि जातीधर्म यांची सरमिसळ न करण्याचं आवाहन 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी आज केलं. संमेलनाच्या औपचारिक उद्घाटनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र त्यांनी मावळत्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्याकडून स्वीकारली. ज्येष्ठ हिंदी साहित्यिक डॉक्टर मृदुला गर्ग प्रमुख पाहुण्या होत्या. सर्वात पहिल्यांदा मराठीत दलित साहित्य लिहिण्यात आलं. दलित साहित्य हा मराठी साहित्य विश्वाचा आत्मा असल्याची भावना त्यांनी उद्घाटनपर भाषणात व्यक्त केली. ग्रामीण भागातल्या प्रकाशक आणि लेखकांना प्रोत्साहन देण्याची भूमिका मावळत्या अध्यक्ष डॉक्टर भवाळकर यांनी मांडली. पहिलीपासून हिंदी किंवा अन्य भारतीय भाषा शिकवण्याच्या निर्णयाला साहित्यिक जगताचा विरोध असल्याचंही त्या म्हणाल्या. साहित्य महामंडळाचे सचिव मिलिंद जोशी यांनी त्याला दुजोरा दिला. मुख्यमंत्री असताना मराठी साहित्य क्षेत्रात कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ दिला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून दिली. साहित्यिकांनी राजकारणात यावं, मात्र साहित्य क्षेत्रात राजकारण आणू नये, असं ते म्हणाले. साहित्य जनजीवनाचं दर्शन घडवतं आणि समाजाला वळण लावतं, त्यामुळे संमेलनाच्या मंचावरून झालेली टीका महत्त्वाची आहे, असं त्यांनी सांगितलं.
प्रत्येक साहित्य संमेलन हे कुठेतरी एक दिशादर्शक अशा प्रकारचं साहित्य संमेलन असतं. त्यातलं अध्यक्षीय भाषण जे आहे त्या भाषणातनं एक पुढच्या वर्षीची एक चांगली दिशा ही आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते आणि मला विश्वास आहे की अशाच प्रकारचं मार्गदर्शन या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून देखील होत राहील.
राज्यात केवळ मराठी भाषाच सक्तीची राहील, हिंदी किंवा इतर भाषा शाळेत शिकवण्याबाबत नरेंद्र जाधव समितीच्या अहवालानंतरच निर्णय घेऊ, असं ते म्हणाले. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत अनुसूचित जातीच्या कुटुंबांना घरावर 1 किलोवॅट क्षमतेचं सौर ऊर्जा संयंत्र बसवण्याच्या कामाला राज्य शासनानं मान्यता दिली आहे. या योजनेसाठी केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या निधीव्यतिरिक्त प्रति लाभार्थी 15,000 रुपये अनुदान राज्य शासनाकडून मिळेल. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय आज जारी झाला. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या माध्यमातून मध्यमवर्गीयांना परवडणाऱ्या दरात प्रवास करण्याची सुविधा मिळेल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. बुलेट ट्रेनसाठी राज्यातल्या दुसऱ्या बोगद्याच्या पालघर जिल्ह्यातल्या ब्रेकथ्रू समारंभाला ते आज दूरस्थ पद्धतीनं उपस्थित होते. हा 1.5 किलोमीटर लांबीचा बोगदा विरार ते बोईसर स्थानकांदरम्यान खोदला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महापालिका निवडणुकांसाठी अर्ज माघारीची मुदत समाप्त. अनेक ठिकाणी बिनविरोध निवडणूक. उमेदवारी मागं घेण्यासाठी दबाव आल्याच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं मागवला अहवाल.
बदलत्या हवामानामुळे होणारं पिकांचं नुकसान टाळण्यासाठी कृषी विभाग विकसित बियाणांचं वाण तयार करणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आश्वासन. आणि 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं साताऱ्यात औपचारिक उद्घाटन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.